एक आनंद वार्ता दिली आहे. शिर्डी साईबाबा संस्थानच्या वतीनं येत्या दहा एप्रिलपासून सव्वीस एप्रिलपर्यंत साईबाबांच्या मूळ चर्म पादुका भाविकांना दर्शनासाठी उपलब्ध केल्या जाणार आहेत. देशभरात या पादुका दर्शन सोहळा आयोजित केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यात दक्षिण भारतातील आठ शहरात साईंच्या चर्म पादुका भाविकांना दर्शनासाठी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी ई टी व्ही भारतशी बोलताना दिली. पादुका दर्शन सोहळा शिर्डीस लागतील ज्याचे पाय टळतील अपाय सर्व तयांचे. शिर्डीच्या साईबाबांचं हे वचन प्रमाण मानून देशभरातील कोट्यवधी साईभक्त दरवर्षी नेमाने साईबाबांच्या अस्तित्वाने पावन झालेल्या शिर्डीत दाखल होतात. आता मात्र साक्षात साईबाबांचे चरण त्यांच्या भक्तांच्या शहरात येणार आहेत. ज्या भाविकांना शिर्डीला येणं काही कारणांमुळे शक्य होत नाही, अशा अनेक भाविकांनी बाबांनी आपल्या हयातीत वापरलेल्या मूळ चर्म पादुका दर्शन सोहळा आयोजित करण्याची विनंती शिर्डी साईबाबा संस्थानकडे केली होती. येत्या दहा एप्रिलपासून ते सव्वीस एप्रिलपर्यंत साईंच्या मूळ चर्म पादुका सोहळा साई संस्थानच्या वतीनं आयोजित करण्यात आला आहे. महाराष्ट्रासह कर्नाटक, तमिळनाडू या राज्यातून भाविकांची मोठी मागणी असल्याने साईंच्या पादुका येथील भाविकांना दर्शनासाठी घेऊन जाणार असल्याची माहिती साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात, परंतु जे साईभक्त या ठिकाणी दर्शनासाठी येऊ येऊ शकत नाही अशा साईभक्तांची मागणी होती. त्या मागणीच्या अनुषंगाने त्याचप्रमाणे बाबांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून हा पादुका दर्शन सोहळा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. दहा एप्रिल ते पंचवीस एप्रिल या कालावधीमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक आणि तामिळनाडू या तीन राज्यामधील आठ ठिकाणी जो आहे हा सोहळा जो आहे तो आयोजित केलेला आहे. त्या सोहळ्याची सर्व तयारी जी पूर्वतयारी झालेली आहे. जिथे जिथे हा सोहळा आहे त्या ठिकाणी संस्थांची टीम जाऊन पाहणी त्यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे जी आयोजन समिती जी आहे त्यांनासुद्धा या ठिकाणी बोलवलेलं होतं, त्यांची बी मीटिंग झाली, त्यांनासुद्धा सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. संस्थांचे जे कर्मचारी अधिकारी सोबत जाणार आहे त्यांच्यासाठीची सुद्धा नियमावली जी आहे ती तयार करण्यात आलेली आहे. आणि ज्या ठिकाणी साईबाबा पादुका दर्शन सोहळा होणार आहे त्या ठिकाणची दर्शन व्यवस्था कधी कशी राहणार आहे, क्यू मॅनेजमेंट कशी राहणार आहे, त्या ठिकाणी कोणते कार्यक्रम होणार आहे, पादुका मिरवणूक त्या ठिकाणी होईल तर त्यासाठीच्या सर्व परवानग्या, सुरक्षेची सर्व व्यवस्था जी आहे ती करण्यासाठीच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि सोहळ्याच्या अगोदर एक तीन चार दिवस पुन्हा एकदा संस्थांचे अधिकारी त्या ठिकाणी जातील आणि त्या ठिकाणच्या पूर्वतयारीचा आढावा, त्याचप्रमाणे सर्व परवानग्या घेतल्या आहेत का नाही याची पाहणी करतील आणि त्यानंतर पादुका दर्शन सोहळा त्या ठिकाणी होईल.
कुठल्या कुठल्या प्रमुख ठिकाणी या पादुका जाणार आहेत आणि त्या ठिकाणी काय काय नियोजन करण्यात आलं आहे, काही कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे का?
दहा एप्रिलला जे आहे ते सांगलीपासून हा सोहळा सुरू होईल. त्यानंतर पेठवडगाव, दावणगिरी, बेंगलोर, नंतर सेलम अशा आठ ठिकाणी जे आहे हा पादुका दर्शन सोहळा आयोजित केलेला आहे. आणि मग त्या ठिकाणी पादुका दर्शन सोहळ्यासोबतच संध्याकाळी जे आहे ते साई भजन संध्येचं आयोजनसुद्धा जे आहे ते स्थानिक स्थानिक जे आयोजन कमिटी जी आहे ती त्यांनी केलेलं आहे.
अ, किती तारखेला हा प्रवास सुरू होणार आहे आणि किती दिवसाचा हा प्रवास असणार आहे? यामध्ये साई संस्थांचे किती कर्मचारी सोबत असणार आहेत आणि अ, कसं नेमकं नियोजन याचं असेल?
दहा तारखेला दहा एप्रिलला हा पादुका दर्शन सोहळा सुरू होईल आणि पंचवीस तारखेपर्यंत हा दर्शन सोहळा चालेल. सव्वीस तारखेला जे आहेत ते संस्थान हा पादुका दर्शन जे कर्मचारी सोबत गेलेले आहेत ते परत येतील.
नेमकं अ, सुरक्षेबाबत देखील काळजी घेतली जाणार आहे का? त्या ठिकाणी पोलीस अधिकारी असतील किंवा त्यांच्याशी काही संवाद देखील साधण्यात आला आहे का? त्यांना पत्रव्यवस्था झाली का?
सुरक्षा पादुका दर्शन सोहळ्याच्या निमित्ताने सुरक्षेच्या संदर्भाने सर्व उपाययोजना करण्यात आलेल्या आहे. संस्थांचे जे सुरक्षा अधिकारी आहेत, संस्थांची टीम सोबत राहणारच आहेच, परंतु ज्या जिल्ह्यामध्ये हा सोहळा आहे त्या ठिकाणचे पोलीस अधीक्षक, त्याचप्रमाणे त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी यांनासुद्धा या संदर्भाने कळवण्यात येईल. त्याचप्रमाणे डिव्हिजनल कमिशनर जे आहेत, नंतर डी आय जी आहे आणि स्टेटचे जे पोलीस विभागाचे प्रमुख जे आहेत त्यांनासुद्धा या संदर्भाने जे आहे ते कळवण्यात येईल. जे आहेत ते आवश्यक परवानग्या, पोलीस परवानगी, स्थानिक प्राधिकरणाची परवानगी या सर्व परवानग्या घेण्यासाठी आयोजन समितीला सुचवलेलं आहे.
येणार आहे आणि अ, कसं याबाबतचं देखील नियोजन असणार आहे?
पादुका दर्शन सोहळ्याच्या निमित्ताने पादुका जे आहेत त्याच्यासाठी एक स्वतंत्र बस जी आहे, ए सी बस त्याच्यामध्ये राहणार आहे. पादुका सोबतच संस्थांचे कर्मचारीसुद्धा त्या बसमध्ये राहणार आहे. त्या बसचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे आणि सजवून ते पादुका दर्शन सोहळा जो आहे त्या बसमधून प्रवास जो आहे पादुकांचा प्रवास त्या बसमधून होणार आहे.